Guys, welcome to my YouTube channel. So मी आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. घेतलेली आहे. आता इथे स्वच्छ करायचं आहे आपल्याला, ती स्वच्छ घाण काढून ठेवायची आहे. सो आपण रेसिपीला स्टार्ट करूया. सो गाईज, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ह्याचा आपण सुका झिंगा करणार आहोत. तुम्ही बघू शकता, खूप खूप छान क्लीन केलेलं आहे. सो गाईज, कोळंबी बनवणार आहे तर मग थोडंसं आंबटपणा पाहिजे, त्यामुळे मी इथे चिंच भिजत टाकलेली आहे. सो गाईस, मी कोलंबीचा झिंगा बनवणार आहे. सो मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, इथे टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेला आहे. सो गाईस, मी इथे ऑइल टाकलेलं आहे आणि मी इथे लसणाची फोडणी देणार आहे. 4 ते 5 पकड्या मी घेतलेल्या आहेत आणि मॅश करून आता इथे ब्राऊन होईपर्यंत करायचं आहे, हलवायचं आहे. सो गाईस, आपल्या इथे ब्राऊन लसूण झालेला आहे. आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत फोडणीला. सो इथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा जरा जास्तच टाकायचा आहे, जेणेकरून मस्त झिंगा होतो, चवीला पण खूप सुंदर होतो. ते हे ब्राऊन होईपर्यंत जरा असंच 5 मिनटं हलवायचं आहे. सो गाईज, आपल्या इथे कांदा ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पण मी इथे ना 1 चमच आलं लसणाची पेस्ट यूज करणार आहे, जेणेकरून जर आलं लसूण जे आहे ते असं परतवायचं आहे तेलामध्ये, म्हणून त्याचा आलं लसणाची जी पेस्टची जी आहे कचवटपणा निघून जाईल. 1-2 मिनटं असंच हलवायचं आहे. सो गाईज, इथे 5 मिनटं झाल्यानंतर आपण इथे मसाले ॲड करणार आहोत. मसाले घरगुतीच आहेत. हळद, लाल तिखट घरी मसाला बनवलेला आणि गरम मसाला ॲड करणार आहे. आणि हे त्याला असं पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. सो गाईज, इथे आपण मस्तपैकी एकजीव करून घेतलेला आहे मसाला. मसाले जे टाकलेले आहेत आपण ते मस्तपैकी एकजीव झालेले आहेत. आणि आता इथे आपण कोळंबी ॲड करणार आहोत. सो गाईज, इथे मी कोळंबी ॲड केलेली आहे. मस्तपैकी आता एकजीव करायची आहे आणि नंतर मग मस्तपैकी त्याला झाकण लावून ठेवून द्यायचे आहे शिजेपर्यंत. आपण इथे मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. तर आपण ह्याला झाकण लावून एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. सो गाईज, इथे 5 मिनटं झालेली आहे. त्यानंतर आपण बघू शकता कसं मस्तपैकी कलर्स आलेला आहे. आता आपण इथे चिंच जी भिजत घातलेली आहे ती आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये आणि आता शिजत ठेवणार आहोत. आता झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता आपली कोलंबीचा झिंगा किती सुंदर कलर आलेला आहे. बघू शकता वास पण खूप छान सुटलेला आहे. आहा, सो गाईस, तुम्ही बघू शकता मस्तपैकी कोलबीचा झिंगा झालेला आहे रेडी. सो मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर आपण पेरणार आहोत छानपैकी आणि मस्त आपण जेवणार आहोत. सो गाईस, सुका झिंगा रेडी आहे कोलबीचा. बघू शकता किती सुंदर झालेला आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुमची साऊ.